आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ॲडव्होकेट मनीषा पवार यांच्या उमेदवारीचे संकेत, प्रभाग क्रमांक 12 (अ) मधून लढणार. गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कामात अग्रेसर असलेल्या ॲडव्होकेट मनीषा जयवंत पवार ठाकूर या आगामी सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 12 (अ) या अनुसूचित जमातीसाठी राखीव वार्डातून उमेदवारी करण्यासाठी सज्ज झाल्या असून त्या दृष्टीने त्यांनी आपला प्रचारही सुरू केलाय. यंदा ॲडव्होकेट मनीषा जयवंत पवार या नक्कीच विजयश्री गाठतील असा आशावाद येथील मतदार व्यक्त करीत आहेत. ॲडव्होकेट मनीषा जयवंत पवार यांचे पती माजी नगरसेवक जयवंत पवार हे नेहमीच सटाणा शहरातील सामाजिक उपक्रम राबवित असतात. तसेच वार्ड क्रमांक 12 हा त्यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. गेल्या 6 वर्षापासून ते भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट मनीषा पवार या भाजपाच्या कायदा सेलच्या सटाणा अध्यक्षा म्हणून काम केलेल्या आहेत. उच्च शिक्षण घेतलेल्या मनीषा पवार यांना विविध पुरस्कार मिळाले आहेत. त्याचप्रमाणे ते नेहमीच गरजू महिलांना कायदेविषयक मोफत सल्ला देत असतात. तसेच परिसरातील अनेक रुग्णांवर त्यांनी मोफत उपचार करीत असतात. त्याचप्रमाणे वेळप्रसंगी ते स्वखर्चाने त्यांना मालेगाव, नाशिक येथे पुढील उपचारासाठी पाठवित असतात. तसेच राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमाला घरोघरी जाऊन कळस पूजनासाठी आमंत्रण दिले होते. त्यांच्या सामाजिक व लोकाभिमुख उपक्रम नेहमीच चांगले असतात. याच कामामुळे त्यांनी आगामी नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 12मधून भाजपाच्या वतीने निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. त्यांनी त्या दृष्टीने पावले उचलली असून मतदारांच्या गाठीभेटी घेण्यास त्यांनी सुरुवात केली आहे. त्यांच्या कामाची पावती म्हणून मतदार त्यांना नक्कीच विजयश्री खेचून आणतील व एक प्रामाणिक नगरसेवक सनपात पाठवतील असा विश्वास येथील मतदार व्यक्त करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.